सार्थक आवाज येते काय? क्लिअर दिसते काय व्यवस्थित? ठीक आहे, लक्ष द्या इकडे. पहा बारा नंबरचा प्रश्न पहा, अयोग्य जोडी निवडा. आपण विभक्ती पाहत होतो, आपण विभक्ती पाहत होतो, ठीक आहे. तर विभक्तीमध्ये बा विभक्ती झाली होती आपली, विभक्ती झाली आहे, सगळं झालं, फक्त स्वाध्याय राहिले होते. हे स्वाध्याय आपण घेऊन घेऊ आता. तर याच्यामध्ये या क्रियापदाचा स्वाध्याय पाहिला आहे. आता हा पाहू विभक्तीचा. विभक्ती तुम्हाला एक वेळा पुन्हा रिपीट करून देतो. किती विभक्ती सांगा. विभक्ती किती आहे? आठ आहे. कोणत्या कोणत्या आहे? प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. ह्या विभक्तीचे प्रकार किती? आठ. त्याच्यामध्ये आपण त्याचे प्रत्यय पाहिले होते. प्रथमाले प्रत्यय कोणते आहे? प्रत्ययच नाही आहे, है ना. द्वितीयाचे प्रत्यय सलाते सला नाते. तृतीयाचे प्रत्यय नेशी निशी. चतुर्थीचे प्रत्यय सलाते सला नाते. पंचमीचे प्रत्यय उन हुन. षष्ठीचे प्रत्यय चा ची चे च्या. त्याच्यानंतर सप्तमीचे प्रत्यय तय्या तय्या. त्याच्यानंतर संबोधनचे प्रत्यय कोणत्या वचनात? अनेक वचनात. त्याच्यानंतर कारकार्थ सांगा. प्रथमाचा कारकार्थ कर्ता, द्वितीयाचा कर्म, तृतीयाचा करण, चतुर्थी संप्रदान. संप्रदान म्हणजे दान किंवा भेट. त्याच्यानंतर <clears throat> Panchami अपादान म्हणजे दुरावा किंवा वियोग. षष्ठी संबंध. सप्तमी अधिकरण. अधिक अधिकरण म्हणजे स्थळ किंवा वेळ. आणि संबोधनचं संबोधन म्हणतो, हा संबोधनचा हाक मारणे. तृतीया राहायला वाटते. तृतीयाचा काय करतात? करण. करण म्हणजे चाल. हा अयोग्य जोडी निवडा याच्यातलं सांगा मग. याच्यातलं चुकीचं कोण आहे? प्रथमा कर्ता बरोबर आहे, हा. चतुर्थी संप्रदान बरोबर आहे. पंचमी काय पाहिजे होतं? पंचमीले अपादान. तृतीया करण बरोबर. इथं काय चुकलं मग? पंचमी. पंचमीचा कार्यकर्ता कोणता आहे? अपादान. अधिकरण कोणाचा आहे? अधिकरण कोणाचा आहे? सप्तमीचा. अधिकरण कोणाचा आहे? सप्तमी. त्याच्यानंतर योग्य जोडा जुळवा.
उमेश उमेशने पेरू खाल्ला, मला मळमळते, माझ्याहून श्रेष्ठ माणसे जगात आहेत, आमची मंदा दहावीत शिकते. <clears throat> तुम्हाला अंडरलाईन केली आहे आणि सांगायचं आहे का कोणते विभक्तीचे प्रत्यय लागले आहे. ने प्रत्यय आलंच नाही काय, गाडी लेट चालू आहे. <clears throat> ठीक आहे, सांगा. उमेशने पेरू खाल्ला, कोणते उत्तर? तृतीया बरोबर आहे. हा, मला मळमळते, सांगा. मला मळमळते, ला प्रत्यय कोण, ला प्रत्यय लागला आहे तिथं का प्रथमात आहे? प्रथमात आहे काय? ऑप्शन तर प्रथमा नाही आहे. आता मला हे मलाच मूळ रूप आहे मी, मीच काय झालं? मला, ला प्रत्यय लागला. मूळ रूप कोणतं आहे? मी. मीच काय झालं? मला. म्हणजे ला प्रत्यय लागला, मला मळमळते. ठीक आहे. कर्त्याले मळमळ मळ मळमळणारे हा ना, इतर शब्दाला जर लागलं तर काय म्हणतो आपण? चतुर्थी. ने प्रत्यय कोणाचा आहे? तृतीयाचा. ला प्रत्यय कोणाचा आहे? चतुर्थीचा. माझ्या हुन उन हुन प्रत्यय कोणाचा? पंचमीचा. साचीचे षष्टीचे. तशाच लागल्या है ना. एक दोन तीन चार तशाच जोड्या लागल्या सगळ्याच्या सगळ्या. तिथं बसून झालं पाहिजे तो माकडे तो. हा, लक्ष द्या. <clears throat> पहा, विभक्ती कारकार्थ यांचा अयोग्य पर्याय निवडा. सांगा मग, घरात कोण कोण माणसे आहेत? घरात, घर काय होय मग? स्थळ. बरोबर आहे का ते? बरोबर आहे. त त तय्या तय्या सप्तमीचा आहे आणि अधिकरण हे बरोबर लागलं आहे रे? आहे बरोबर? स्थळ आहे ते बरोबर आहे, घर बरोबर आहे. मुलांना हे वाक्य दहा मिनिटात लिहा. हा काय बरोबर आहे ना? हा कारकार्थ बरोबर आहे ना? हा. रामाने पत्र लिहिले, रामाने पत्र लिहिले, करण लागले तर करण बरोबर आहे काय? ने प्रत्यय नियशी निशी कारकार्थ करण तृतीयाचा बरोबर आहे का या? हा बरोबर आहे. ठीक आहे. मग गांधीजी दांडी यात्रेला पायी गेले, करण हे ई तय्या तय्या आहे.
सप्तमी, सप्तमी तय्या तय्या आहे ना. आणि याचा सांगा बरं तृतीयाचे प्रत्यय नेयशी निशी त्याच्यात बी ई आहे ना मग. हा, त्याच्यात ई नाही आहे काय? आहे ना मग. मग याच्यात बी ई आहे. ह्या तृतीयाचा असू शकत काय? पाहिले पायी झालं, इथेही तृतीय आहे, इथेही तृतीय आहे, म्हणजे इथेही करण इथेही करण. करण म्हणजे काय होते? साधन. मला सांगा साधन कुठं आहे? रामाने पत्र लिहिले, लिहिणारा कोण? राम. इथं कर्ता आहे, इथं काय पाहिजे होतं? कर्ता पाहिजे होतं. काय पाहिजे होतं? कर्ता. राम काय साधन आहे का पत्र लिहायचं? नाही आहे ना. राम इथं कर्ता आहे. राम काय आहे? कर्ता आहे. ह्या कर्ता आहे, इथं कर्ता पाहिजे होता, इथं करण पाहिजे होतं काय? नाही. पेनाने, रामाने पेनाने पत्र लिहिले असं जर राहिलं असतं तर पेन नानेले लागलं असतं, ते साधन हे बरोबर राहिलं असतं. बरोबर आहे. मग गांधीजी दांडी यात्रेला पायी गेले, जाण्याचं साधन कोणतं आहे? पाय. हे करण इथं काय आहे? बरोबर आहे. हे करण काय आहे? बरोबर आहे. कोणतं चुकलं? तीन नंबर. कोणतं चुकलं? तीन. तुम्हाला येऊन राहिलं समजते काय? नाही लक्षात? पहा, रामाने पत्र लिहिले, करण. आता तुम्हाला असं वाटतंय का तृतीयाचा कारकार्थ कोणता आहे? करण. पण तुम्हाला सांगितलं आहे का कारक विभक्ती आणि कारकार्थ अलग अलग येऊ शकते, वाक्यावर डिपेंड आहे. आता वाक्यात काय आहे पाहून घे पहिले. रामाने पत्र लिहिले, लिहिणारा कोण? राम आहे ना. कर्ता आहे ना या. राम कोण आहे याच्यात? कर्ता. मग कर्ता आहे तिथं काय पाहिजे होतं? इथं कर्ता पाहिजे होतं ना. कारकार्थ कोणता आहे या? कारकार्थ कर्ता पाहिजे होता. हे काय म्हणते? कारकार्थ सांगा म्हणते. मग या करण चुकला ना. करण म्हणजे काय होते? साधन. साधन. इथं जर असं राहिलं असतं, रामाने रामाने पेनाने पत्र लिहिले, पेनाले जर लागलं असतं ने प्रत्यय, पेनाला जर ने प्रत्यय लागला असता तर ते काय होय? पेन काय होय? साधन. म्हणजे कारकार्थ काय आला असतं तिथं? करण. पेनाले जर लागला असता. पण इथं प्रत्यय कोणाला लागलाय? रामाले. राम कोण आहे त्याच्यातला? कर्ता होय ना. राम जो आहे, राम कोण आहे? कर्ता होय. आलं का लक्षात? मग राम जे आहे कर्ता होय. कर्त्याले जर प्रत्यय म्हणजे कर्त्याले ने प्रत्यय जरी लागला असेल तृतीयाचा, पण तरी त्याचा कारकार्थ तिथं काय पाहिजे होता? कर्ता पाहिजे होता. करण पाहिजे काय? तुम्ही होते का ज्यावेळेस कारकार्थ शिकवलं होतं? नव्हते ना? नव्हते. ते चॅप्टर पूर्ण जे शिकले आहे त्याला माहित आहे, आहे ना? तो विभक्तीच्या वेळेस जे होते ते रेकॉर्डिंग पाहिजे ना, रेकॉर्डिंग पाहिजे, रेकॉर्डिंग घेऊन घ्यायचा, रेकॉर्डिंग पाहून घ्यायचा.
पहा इथं जो आहे ना कारकार्थ असा म्हणजे तो राहतच नाही, हे लक्षात ठेवा, खूप महत्वाचं आहे बरं हे. रामाने पत्र लिहिले, लिहिणारा कोण? राम. सरळ इथं काय पाहिजे होतं? कर्ता पाहिजे होता. ह्या कोण आहे? राम कोण आहे याच्यात? कर्ता. करण आहे का साधन आहे काय? नाही. इथं आहे पायी, जाण्याचं साधन कोणतं आहे? पाय. ई प्रत्यय लागला, हे करण इथं काय आहे? बरोबर आहे. पण हे इथं काय आहे? चुकलं. इथं काय पाहिजे होतं? कर्ता पाहिजे होतं. काय पाहिजे होतं इथं? कर्ता. आता डायरेक्ट डायरेक्ट आपल्याला विभक्त्याच सांगायचे, ठीक आहे ना? सांगा, खालील वाक्याचे अधोरेखित शब्दाचा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? डायरेक्ट डायरेक्ट सांगा मग, डायरेक्ट विभक्तीचे प्रत्यय विचारले इथं. पंधरा नंबर मध्ये सांगा, नेशी निशी कोणाचा आहे? तृतीय आहे, नंबर दोन. त्याच्यानंतर पायी, अधोरेखित शब्दाचा विभक्ती कारक, कारकार्थ विचारला इथं, कारकार्थ विचारला, कारकार्थ. पाय काय आहे मग? पाय काय आहे? साधन आहे. साधन आहे म्हणजे काय आहे? करण. कोणतं आहे ते उत्तर? करण. त्याच्यानंतर तुझ्या घरी कोण कोण आहेत? <clears throat> घर हा, घर हा मूळ शब्द आहे. घर काय आहे? मूळ शब्द. घरी ई प्रत्यय लागला, ई प्रत्यय लागला. ई प्रत्यय कोणाचा आहे? सप्तमीचा. कोण घ्या सप्तमीचा? कोण घ्यायचा? घर काय आहे? एक प्रकारचं स्थळ आहे. आणि ई प्रत्यय तृतीयाला आहे, ई प्रत्यय सप्तमीमध्ये आहे, म्हणून इथं घर स्थळाला लागलाय, म्हणून हा ई प्रत्यय कोणाचा घ्यायचा? सप्तमीचा. कोणाचा घ्यायचा? सप्तमीचा. आलं का लक्षात? त्याच्यानंतर मुलांनो हळू चाला, मुलांनो हळू चाला कोणता आहे? संबोधन. कोणती विभक्ती आहे? संबोधन. त्याच्यानंतर एकोणीस नंबर बा, आजीने रामास गोष्ट सांगितली. रामास स प्रत्यय सांगा कोणत्या विभक्तीचा? सला ते सलाना ते एक द्वितीयाचाही आहे आणि एक चतुर्थीचाही आहे. मग द्वितीयाचा आणि चतुर्थीचा जरी असेल तर काय फरक काय आहे त्याच्यात सांगा. स प्रत्यय द्वितीयाचा आहे आणि चतुर्थीचा आहे. द्वितीयामध्ये काय पाहिजे आपल्याला? कर्म पाहिजे. कर्माला कोणत्या विभक्तीचे प्रत्यय लागला? सला ते सलाना. मग इथं बा, आजीने रामास गोष्ट सांगितली, सांगणारी कोण? आजी. करता वय. सांगण्याची क्रिया कोणावर येते? रामावर येते, गोष्टीवर येते. म्हणजे याच्यात दोन कर्म आहे. याच्यात किती कर्म आहे? दोन. मग याच्यात दोन कर्म आहे तर द्विकर्मक वाक्य आहे. मग द्विकर्मक वाक्यामध्ये नियम लिहून दिला होता, आठवते? जो प्रत्यक्ष कर्म राहत असते आणि अप्रत्यक्ष कर्म, दोन कर्म आहे त्याच्यात, एक प्रत्यक्ष कर्म, एक अप्रत्यक्ष कर्म. प्रत्यक्ष कर्म हा कधी प्रथमा विभक्तीत राहते, अप्रत्यक्ष कर्म हा चतुर्थी विभक्तीत राहते. कोणत्या विभक्तीत राहते? चतुर्थी. सगळं लिहून दिलं आहे, चांगलं शिकवलेलं आहे, पाहून घ्या. आता स्वाध्याय चालू आहे, तुमच्यावर अभ्यास केला जर असेल तर येते, अभ्यास नसेल केला तर स्वाध्यायामधला पैसे येणार नाही. ठीक आहे ना?
हे कोणती विभक्ती होय? गोष्ट प्रथमा. आणि स प्रत्यय लागला द्वितीयाचा नाही घ्यायचा, कोणाचा घ्यायचा? चतुर्थीचा. जरी कर्माले लागला असेल तरी, कर्माले जर कर्माले जर कोणते प्रत्यय लागले असेल सला ते सला नाते, तर कोणती विभक्ती होते? द्वितीया. पण त्याच्यात दानानी भेट घडलं पाहिजे नाही. सगळं शिकवलं, सगळं लिहून दिलंय, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्ही काय करून राहिले. कर्णाने कर्णाने इंद्राला कवच कुंडले दिली. सांगा मग, कर्णाने इंद्राला कवच कुंडले दिली. कर्णाने इंद्राला कवच कुंडले दिली. देणारा कोण? कर्ण. देण्याची क्रिया कोणावर होते? कवच कुंडल आणि इंद्र. म्हणजे इथे दुई कर्म काय? याला प्रत्यय कोणाचा आहे मग? कोणाचा आहे? चतुर्थीचा. कोणाचा आहे? चतुर्थीचा. समजलं काय? बरोबर आहे. चतुर्थीचा आहे तो ला प्रत्यय. आता तुम्ही म्हणा एकच कर्म आहे का? एक कर्म आहे का त्याच्यात? दोन कर्म आहे. इथं सांगा, केळी एक रुपया डझन मिळायची. केळी केळी एक रुपया डझन मिळायची. सांगा कोणता प्रत्यय लागलाय? प्रथमा, द्वितीया, सप्तमी, पंचमी. रुपया कोणता प्रत्यय आहे? प्रथमा, द्वितीया, सप्तमी, पंचमी. हा, तय्या तय्या. याचं रुपया जो आहे ना, रुपयाचं मूळ रूप घ्यायचं, मूळ शब्द घ्या, रुपयाचं मूळ शब्द घ्या, रुपये. रुपयाच तर म्हणतो ना आपण. हा, रुपयाचं नाही क्वेश्चन, रुपये, रुपयाच म्हणतो ना आपण. आपण मूळ शब्द कोणता मग त्याच्यात? रुपयाच आहे. मग मूळ शब्द रुपया आहे ना, त्याच्यात काही त्याच्यात बदल आहे काय? नाही. सांगा मग, त्याला सप्तमीचा प्रत्यय लागला असेल काय त्याला? तय्या तय्या. रुपये म्हणता, रुपये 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 रुपया. एक वर्षात रुपयाच आहे ना. मग याला कोणतेच विभक्तीचे प्रत्यय लागले प्रथमामध्ये? याचं उत्तर चेक करा बरं. प्रथमाच आहे ना उत्तर? काहून? कारण की मूळ शब्द कोणता आहे? रुपयाच आहे. याले सप्तमीचा प्रत्यय नका लावायचा, तय्या आ प्रत्यय नाही लावायचा. त्याचं उत्तर कोणतं आहे? हे असे कन्फ्युज करणारे वाक्य राहते. याले नाही का एम पी करायचं, रजिस्टर मध्ये लिहायचं, स्वाध्यायामध्ये स्वाध्याय टाकत जा तिथं आणि ते प्रश्न काढत जा स्पेशल असे काही जे तुम्हाला कन्फ्युज करणारे राहते. हा जो आहे प्रथमा विभक्तीमध्ये आहे, नाही तर करा तय्या तय्या आ आ आ प्रत्यय लावा त्याले सप्तमीचा. कोणता आहे तो? रुपया कोणता आहे? प्रथमामध्ये आहे.
आलं का लक्षात? रुपया कोणता आहे? प्रथम. त्याच्यानंतर सांगा, मी दोन इंचांनी उंच आहे. मूळ शब्द शोधायला पहिले. मूळ शब्द कोणता आहे? इंचांनीचा मूळ शब्द काय? इंच. इंच आहे ना? हा इंच. मग याच्यापासून इंचांनी झाला, नी प्रत्यय लागला. मग कोणाचा नी प्रत्यय? ने ये शी नी शी ई ही. कोणाचा आहे? तृतीयाचा. कोणाचा आहे? तृतीया. उत्तर काय आहे? तृतीया. आता असे कधी कधी अशा रिकाम्या जागा विचारल्या जाते. रिकाम्या जागा विचारल्या तशा. सांगा उत्तर, सांगा उत्तर. आलं?
टी सी एस पॅटर्न राहते, T C S I B P S pattern आहे ना, असंच राहते. त्याच्यात तुम्हाला ग्रामर कमी विचारते, असे प्रश्न जास्त राहते. रिकाम्या जागा भरा आहे ते T C S I B P S pattern मध्ये. पोलीस भरतीत शक्यतो कमी राहते प्रमाण. पण तुम्ही एखादी एक्झाम जर T C S I B P S ची असून देत असाल तर त्याच्या मराठी जर असेल तर ते असे प्रश्न विचारतात. कोणतं आहे ते? हा, कोणतं झालं मग? कन्फर्म कोणतं झालं? तिसरं झालं. हा, आपल्या मुलांना खूप शिकवावे असे रामरावांना वाटे, परंतु परंतु मधुने लक्ष परंतु मधुचे मधुचे लक्ष शाळेत नव्हते, तो नदीत मासे धरून विहिरीत टाके. ठीक आहे, म्हणजे कोणतं आहे ते? आपल्या मुलाने ने पाहिजे, इथं ने पाहिजे. आपल्या मुलाने खूप शिकावे असे रामरावांना वाटे, परंतु मधुचे लक्ष शाळेत नव्हते, तो मासे धरून विहिरीत टाके. म्हणजे किती येते? तिसरं. त्याच्यानंतर गरीबा मुल लुबाडणे बरे नाही, गरीबा ला लुबाडणे बरे नाही, है ना? घड्याळ चालूच आहे ना. काय गरीब गरिबांना गरिबांना की गरीबाला? इथं बावर अनुसार राहिलं असतं तर काय केलं ना घेतलं असतं, है ना? गरिबांना असं राहिलं असतं. इथं गरीबा याच्या अनुसार नाही, मग गरीबा ला, इथं काय पाहिजे मग? गरीबाला लुबाडणे बरे ना पाहिजे, है ना? गरीबाला, सॉरी ला नाही ना, ला ला काय पाहिजे? ला, गरीबाला. शब्दात शब्दाच्या किती जाती आहे? शब्दाच्या आठ जाती. त्याच्यानंतर <clears throat> सांगा खाली शब्दाची विभक्ती ओळखा. ने प्रत्यय कोणाचा आहे? कोणाचा आहे? तृतीय. पुस्तके, <clears throat> पुस्तके कोणाचा आहे? प्रथम. पुस्तके कोणाचा आहे? प्रथम.
पुस्तक हे कोणता प्रथम आहे काय? पुस्तक मूळ शब्द आहे. मूळ शब्द शोधत जा पहिले. पहिले तुम्हाला काय करावं लागेल? मूळ शब्द. मूळ शब्द कोणता आहे? पुस्तक. ठीक आहे, झालं. मग आता पाहायचं के के झाला म्हणजे क ले कोणता प्रत्यय लागला? पुस्तक. क ले कोणता प्रत्यय लागला? ए. एक एक मात्रा आहे ना, एक मात्रा कोणाची आहे? ए ची. मग कोणाच्या प्रत्ययाची ए वाला कुठं आहे? तिकडे शोधा. ने ए शी, मग भेटला. ए कोणाचा आहे? ने ए शी मधला तृतीय. म्हणजे उत्तर कोणता आहे? तृतीय. सांगा सांगा द्वितीयाला कोणता लागला? कोणता आहे द्वितीय? एकच आहे ने तर तृतीयाचा आहे. हुन हुन कोणाचा आहे? पंचमीचा आहे. सला ते सलाना द्वितीय आणि चतुर्थीचा आहे. आणि पुस्तकाचा चा कोणाचा आहे? षष्टीचा आहे. मग इथं द्वितीयाला कोणता आहे? मग तिसरं मित्राला. तृतीया सांगा. चाचीचे कोणाचा आहे? षष्टीचा. सला ते सलाना ते द्वितीय आणि चतुर्थी. तय्या तय्या सप्तमी. नेयशी निशी तृतीया. म्हणजे कोणतं उत्तर आहे त्याचं? चार नंबर येते तृतीय. आता इथं बघा विभक्तीचा अर्थ ओळखा म्हणते. सांगून देतो विभक्तीचा अर्थ म्हणजे काय होते. अर्थ म्हणजे ते कारकार्थ. लक्षात आलं काय? विभक्तीचा अर्थ ओळखा म्हणजे विभक्तीचा अर्थ काय होते? कारकार्थ. विभक्तीचा अर्थ ओळखा म्हणजे अर्थ म्हणजे काय होते? कारकार्थ. लक्ष द्या. मग शाळेत वेळेवर यावे. शाळा, शाळा काय होय? स्थळ. शाळा काय होय? स्थळ. पहा त्यानं अर्थ ओळखा म्हणते ना. इथं तुम्हाला विभक्ती ओळखायला लावली काय? प्रथमा, द्वितीय, तृतीय, चतुर्थी नाही. इथं काय ओळखायला लावलं? कारकार्थ, अर्थ. मग हे शाळा काय होय? स्थळ. तय्या तय्या कोणाची स्थळच आहे डायरेक्ट प्रत्यय वापरू. शाळा काय आहे? स्थळ आहे. स्थळ म्हणजे काय होते? अधिक. मुलांना पुढे चला सांगा.